Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आज एक जानेवारी म्हणजे दोन हजार चोवीसचा पहिला दिवस. या नववर्षाच्या पहिल्या दिवशी सर्व अभियोग्यता धारकांना संघटनेकडून आणि माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या नवीन वर्षात तुमच्या ज्या काही अपेक्षा आकांक्षा असतील त्या पूर्ण व्हावं एवढीच सदी एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. मित्रांनो, आता आंतरजिल्हा बदलीचा टप्पा पूर्ण झालेलाच आहे. आता ते आज उद्या उद्यापर्यंत कुठल्या जिल्हा परिषदमध्ये किती रिक्त जागा आहेत, प्रवर्गणी आहे किंवा आरक्षण आहे, तर ह्या गोष्टी आता कळायला सुरुवात होईल. आज एक पत्र, आजच्या तारखेमध्ये एक पत्र त्या ठिकाणी व्हायरल झाले आणि ते पत्र आहे प्रत्येक जिल्हा परिषदच्या सीओने शिक्षणाधिकाऱ्यांना सॉरी प्रत्येक जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी त्या त्या गट शिक्षणाधिकारी आणि पंचायत समितीला त्यांनी आदेश दिलेले आहेत की तुमच्याकडच्या ज्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा अपलोड करण्यासंदर्भातले ते कारवाई करावी, अशा सूचना त्या ठिकाणी आहेत. म्हणजे या ठिकाणी जागा ज्या आहेत त्या जागा आता पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी अपलोड होण्याची सुरुवात त्या ठिकाणी होते. परंतु काही मुद्दे जे आहेत ते मुद्दे या ठिकाणी आपल्याला समोर समोर येत आहे. आता अनेक जण जिल्हा परिषदला गेले, मी सुद्धा त्या ठिकाणी माहिती काढली, तर काही माहिती आपल्याला अशी कळते. मी याआधी सुद्धा म्हणजे दोन तीन महिने झाले असतील, मी याआधी सुद्धा हे वारंवार सांगतोय की मॅथ आणि सायन्सच्या जागा ह्या सर्वात जास्त आहेत जिल्हा परिषदला. आता त्यावेळेस अनेक मुलांनी त्या ठिकाणी वाद केले, म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा आता प्रमोशननं भरल्या गेल्यात आणि प्रमोशननं भरल्या गेल्यामुळं आम्हाला जागा शिल्लक नाही राहिलेल्या आहेत आणि अत्यल्प म्हणजे खूप कमी जागा ह्या मॅथ सायन्सला आहे. परंतु ही परिस्थिती मी गेल्या तीन महिन्याआधी सांगितली होती, असं नाहीये. सर्वात जास्त जागा ह्या गणित आणि विज्ञानला राज्यामध्ये आहेत आणि सर्वात जास्त जागा ह्या गणित आणि विज्ञानला त्या ठिकाणी येणार आहेत. तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषदची माहिती घ्या, तुमच्या लक्षात येईल की सर्वाधिक जागा ह्या गणित आणि विज्ञानला असणार आहेत. हे तर झालं गणित आणि विज्ञानचं. जवळपास या ठिकाणी सुद्धा सांगतो की साडेतीन हजार प्लस जागा साडेतीन हजार प्लस जागा ह्या गणित आणि विज्ञानला एकट्या, त्यामुळं या गणित आणि विज्ञानच्या मुलांचं मेरिट हे खूप कमी लागणार आहे. मागच्या वेळेस सुद्धा कमी लागलेलं होतं, रिक्त जागा होत्या. यावेळेस सुद्धा मॅथ आणि सायन्सचं गणित जे मेरिट आहे ते मेरिट सुद्धा कमी त्या ठिकाणी येणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो मुद्दा सर्वांसाठी घातक आहे. तो मुद्दा आहे इंग्रजी माध्यमाच्या मुलांसाठीचा सेमी इंग्रजीचा, आता आपले एक सहकारी जे आहेत ते लातूर जिल्ह्यामध्ये सीओ सीओंना जो भेटायला गेले होते आणि असे अनेक ठिकाणी गेलेत मुलं, तर त्यांना असं सांगण्यात आलंय की आम्हाला सेमी इंग्रजी इंग्रजीच्या ज्या जागा आहेत त्या सेमी इंग्रजीच्या जागा आहेत त्या ठिकाणी जास्त आहेत आणि ते पद त्या ठिकाणी सेमी इंग्रजीच्या जास्त येणार आहेत. म्हणजे ही परिस्थिती फक्त एक लातूर जिल्ह्यामध्ये नाही आहेत तर अनेक जिल्हा परिषदेमध्ये हीच परिस्थिती आहे. त्यांनी असं सांगितलं आजपर्यंत त्या लोकांनी माहिती दिली नव्हती किंवा प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस जायचो त्यावेळेस कुठल्या जागा कशा अपलोड करायच्या किंवा म्हणजे सेमी इंग्रजीच्या ते देणार का की मरा कुठल्या देणार याबद्दल कुठलीही झडपी आपल्याला माहिती देत नव्हती. परंतु आता त्यांनी माहिती द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला व्हीसीमध्ये सूचना आहेत आणि आम्हाला सुद्धा सेमी इंग्लिशच्या जागा सर्वात जास्त जागा आहेत आमच्याकडे आणि मॅथ्स सायन्सच्या सर्वात जास्त जागा आहेत. यावरून एक गोष्ट लक्षात येते की शासनाला ह्या जागा रिक्त ठेवायच्यात नाही तर कमी गुणवत्ता असणारे जे कॅन्डिडेट आहेत, ज्याला मार्क्स कमी आहेत, ह्या मार्क्स कमी असणाऱ्या लोकांसाठीची ही भरती आहे असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. कारण आम्ही प्रत्येक वेळेस सेमी इंग्रजीच्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी मंत्र्याकडे मांडली आहे, अधिकाऱ्यांकडे मांडली आहे, परंतु अधिकारी सुद्धा म्हणजे ऐकायला तयार नाही आहेत. ज्यावेळेस कुठलेही मागच्या वेळेस आम्ही का बऱ्याच वर्षापासून आम्ही काम करतोय या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये, परंतु मागच्या वेळेसचे अधिकारी जे होते, आयुक्त होते, मंत्री असतील, त्यानंतर तिथले मंत्रालयातले अधिकारी असतील, हे अधिकारी आमच्याशी डिस्कस करायचे, चर्चा करायचे. जिथं वाद होईल, जिथं वादग्रस्त गोष्टी असतील त्यांनी त्या टाळल्या आणि असे अनेक निर्णय होते की ज्या निर्णयामुळे त्या ठिकाणी कोर्टामध्ये गेले असते, फूट पडली असती. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी टाळल्या गेल्या. तर का? कारण ते विद्यार्थ्यांच्या भूमिका समजून घ्यायचे, संघटनेची भूमिका समजून घ्यायचे. परंतु आताचे अजिबात हे करत नाहीत. त्यांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाला ते काही जरी झालं, त्या चुकीचा जरी असला तर त्याच पद्धतीनं राबवण्याची यांची जी नीती आहे या नीतीमुळे अनेक अभियोग्यताधारकावर आणि गुणवत्ताधारक असणाऱ्या उमेदवारावरती त्या ठिकाणी शंभर टक्के अन्याय होणार आहे. मी परत एकदा सांगतो की मी आज परत मुंबईला जातोय. उद्या परवापर्यंत जी काही माहिती आपल्याला मिळेल किंवा जी माहिती त्या ठिकाणी उपलब्ध होईल ती माहिती देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल. पण एवढं निश्चित आहे मित्रांनो, असा जर प्रकार त्या ठिकाणी घडत असेल आणि सेमी इंग्रजीच्या शाळेवरती जास्त शिक्षक किंवा तिथे शिक्षकांचे पद उपलब्ध करून दे, देत असतील तर निश्चित हा मराठी विद्यार्थ्यांवरती अन्याय आहे. आणि म्हणजे मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या मुलांना इंग्रजी अजिबातच येत नाही, ही त्यांची जी मानसिकता आहे, ही मानसिकता या मानसिकतेला आपला विरोध असणार आहे. आणि पुन्हा एकदा जो मुद्दा त्या ठिकाणी आपला मागं पडलेला होता तो मुद्दा आपल्याला परत एकदा पुढे आणावा लागेल. आणि प्रत्येकाला मी विनंती करतो मित्रांनो, सेमी इंग्रजीचे जे मुलं आहेत हे मुलं प्रत्येक झडपीला जाऊन त्या ठिकाणी सीओकडे मागणी करता की ते मागणी असं करताय की अनेक म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळा निर्माण झालेल्या आहेत, त्यामुळं गोरगरिबांच्या मुलांना आणि ज्या ठिकाणी खेड्यातले ग्रामीण क्षेत्रातले जे मुलं आहेत त्यांना इंग्रजीमध्ये शिक म्हणजे शिकता नाही येते आणि अशा शाळा जर निर्माण केल्या आणि सेमी इंग्रजीच्या पदभरती जर झाली तर अशा मुलांना न्याय मिळेल, गुणवत्ता शिक्षण मिळतील, म्हणजे इंग्रजी इंग्रजी शिक्षण त्यांना मिळेल, असे भावनिक करून त्या ठिकाणी ते निवेदन देत आहे, पालकाकडनं निवेदन देत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे आपल्या सर्व अभियोग्यताधारकांना, मित्रांनो परत एकदा आपण सीओंना जाऊन ते भेटा, त्यांना त्या गोष्टी कल्पना आपल्याला द्यावा लागेल. परत एकदा हा मुद्दा आपल्याला पुढे आणावा लागेल आणि मी सुद्धा मंत्री महोदयाला या गोष्टी बोलणारच आहे. काही निवेदन आपल्याकडे, काही काही मुलांनी आमदारांचे मन खासदारांचे पत्र लिहिले होते, ते पत्र त्या ठिकाणी आपल्याला ज्या ज्यांच्याकडे परत राहू म्हणजे ते आहेत अजून त्यांनी दिले नाहीत, त्यांनी लवकरच माझ्याकडे ते पत्र द्या, आपण त्याच्यावरती कारवाई करण्यासंदर्भातली लवकरच भूमिका घेऊ. आणि पवित्र पोर्टलवरती ज्या सतरा सारख्या जागा त्यांनी नमूद केलेल्या होत्या तशाच पद्धतीने जागा नमूद कराव्या यासाठी जो काही पाठपुरावा आहे तो पाठपुरावा या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि एक सांगतो मित्रांनो की मी कालही सांगितलं, या आधीच्या व्हिडिओ सांगितलं की सर्व जे संस्था आहेत प्रायव्हेट त्यांना सुद्धा ऐंशी टक्के पदं त्या ठिकाणी भरण्याची हे दिलेली आहे, म्हणजे सवलत दिली, म्हणजे ते तेवढं ऐंशी टक्के पदं भरा असं त्यांना सांगितलेलं आहे रिक्त पदे. आणि जिल्हा परिषदला असं कळतंय की ऐंशी टक्के पदं त्या ठिकाणी अपलोड करा अशा सूचना दिल्या गेल्यात. त्याबद्दल जी काही माहिती आहे ती माहिती आपण लवकरच घेऊन सांगू. परंतु काही लोकांचं काही लोक ज्यावेळी झडपीला गेले होते तर त्यांना अशा माहिती अशी माहिती कळालेली आहे की ऐंशी टक्के जागा अपलोड करण्याच्या सूचना त्यांना व्ही सीमध्ये देण्यात आलेल्या आहेत. काय परिस्थिती आहे, काय माहिती आहे, तर ते आपण उद्या परवापर्यंत माहिती घेऊन कळू. परंतु हे खरं आहे की मॅथ्स सायन्सच्या जागा सर्वाधिक आहेत आणि इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत, सेमी इंग्रजी शाळा नाहीत, पण ते निर्माण करून आता त्या ठिकाणी सेमी इंग्रजीचं पद देण्याची शासनाची त्या ठिकाणी तयारी सुरू आहे. तर यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल. एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.